नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 1 मे रोजी गुरु वृषभ राशीत प्रवेश करत आहे. यामुळे काही राशींच्या लोकांना नवी नोकरी तर काहींना प्रचंड प्रगती लाभणार आहे. विविध मार्गातून आपल्याकडे माता लक्ष्मीचे आगमन होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. या नशीबवान राशी कोणत्या आहेत व त्यांच्या नशिबात नेमका कशा पद्धतीचा लाभ लिहून ठेवला आहे हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर शनीचं बळ आणि गुरुची बुद्धी या राशींना लाभणार आहे सुख समृद्धी. गुरु हा सुख संपत्ती आणि धनसमृद्धीचा कारक आहे. काही राशींच्या लोकांना सर्व अडचणीतून हा दूर करणार आहे आणि या 3 राशींचा काळ सर्वात शुभ असणार आहे. तर हा काळ एप्रिल 2025 पर्यंत चालणार आहे. पहिली नशीबवान रास वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळींना शस्य व गजकेसरी राजयोग हा अत्यंत लाभदायक असणार आहे. वृषभ राशीच्या मंडळींना शस्य राजयोग हा आपल्या राशींच्या कर्मभावामध्ये तयार होत आहे, तर गजकेसरी राजयोग हा आपल्या राशींच्या लग्न भावामध्ये तयार होत आहे. या दोन्ही स्थिती आपल्यासाठी खूपच लाभदायक असणार आहेत. आपल्या व्यक्तिमत्वाला विशेष झळाळी मिळू शकते. लोक आपल्याकडे आकर्षित होतील. करिअरमध्ये मोठे आणि महत्त्वाचे बदल होणार आहेत. मनाला हवी तशी नवीन नोकरी मिळण्याची संधी आहे. व्यवसायात वृद्धी होईल. आपली आर्थिक स्थिती खूप मजबूत होऊ शकते. आरोग्यात सुधारणा होऊ शकते. वैवाहिक नात्यात व प्रेमसंबंधामध्ये सुधारणा होणार आहे. पती पत्नीमध्ये जे वाद होत होते ते या काळामध्ये मिटणार आहेत आणि दोघांमध्ये प्रेमाची भावना वाढणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या काळामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. दुसरी भाग्यवान रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना सुद्धा शस्य राजयोग व गजकेसरी राजयोग याचा प्रचंड फायदा होणार आहे. आपल्याला खूप प्रमाणात लाभ होणार आहे. या काळात आपणास खूप अधिक प्रमाणात लाभ होणार आहे. तर मंडळी, आपल्याला अप्रत्यक्ष स्वरूपात खूप आर्थिक लाभ होणार आहे. बँक बॅलन्समध्ये वाढ होणार आहे. आपल्या आर्थिक समस्या, पैशाची चणचण दूर होऊ शकते. नोकरीमध्ये स्थिरता येईल. प्रेमाच्या नात्यात यश मिळेल. नाती भक्कम होतील. आपण जे काम हाती घेतले आहे त्यामध्ये आपणास यश मिळणार आहे. हा काळ तुमच्या इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे व या काळात आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. मुलांना शिक्षणात यश मिळणार आहे आणि त्यांचं अभ्यासात मनसुद्धा लागणार आहे. नवीन नोकरी लागण्याचे योग दिसून येत आहेत आणि नोकरीमध्ये पगारवाढ किंवा प्रमोशन होणार आहे.
तर मंडळी, आपल्या ज्या इच्छा खूप दिवसापासून पूर्णच होत नव्हत्या ते ह्या काळात पूर्ण होणार आहेत. तिसरी नशीबवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत, त्यामुळे तर शनी महाराज शश राजयोगाचा सर्वोत्तम प्रभाव आपल्या स्वामित्वाच्या राशीत दाखवून देणार आहेत. गजकेसरी राजयोग सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ असणार आहे. व्यावसायिकासाठी हा कालावधी सर्वोत्तम असणार आहे. आपण आपल्या कामामधून खूप नफा मिळवू शकता. आर्थिक आवक तुमची वाढणार आहे. भौतिक सुखाची प्राप्ती होणार आहे. प्रॉपर्टी विकत घेण्याचे योग सुद्धा जुळून येत आहेत. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीचा योग आहे. शिवाय जुन्या गुंतवणुकीमध्ये आर्थिक लाभ होणार आहे. आईचं सुख मिळणार आहे. नवीन वाहन किंवा नवीन प्रॉपर्टी घेण्याचे योग सुद्धा प्रबळ आहेत. कुंभ राशींच्या लोकांना 1 मे पासून पैसाच नाही तर समाधान सुद्धा मिळणार आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत शस्य राजयोग आणि गजकेसरी राजयोग या राजयोगाचा कोणत्या राशीला खूप चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.